म्हणजे तुमची आमची सुद्धा व्यवहारामध्ये ओळख करून देण्यासाठी मध्यस्थाची गरज असते. मध्यस्थी ओळख करून देतो, ही आमची बहीण आहे, हे डॉक्टर आहेत, हे वकील आहेत, हे इंजिनियर आहेत, हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. व तुम्हाला ज्ञानेश्वरीची ओळख करून घ्यायची असेल तुम्हाला मला, तर त्याला मध्यस्थी नको का? मनाने ज्ञानेश्वरी कळणार नाही, कारण मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. आणि म्हणून ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं नाही, परंतु ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी लिहिली. आम्ही कॉलेजवर ज्या वेळेला प्रश्न विचारतो ज्ञानेश्वरी कोणी लिहिली, विद्यार्थी सांगतात ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली. ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली नाही, सांगितली. आणि वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी एवढी क्रांती करावी. त्यावेळेला साहित्य संमेलन नव्हते, लिहिण्या वाचण्याचा शोध नव्हता, कुठलीही तुमच्या प्रकारच्या फॅसिलिटी नव्हत्या, लाईट नव्हते, फॅन नव्हते, रूम नव्हते, काहीच नव्हते. मग एवढ्या त्या कालावधीमध्ये, त्या खडतर परिस्थितीमध्ये कसं काय लिहिलं गेलं? तर जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं. आणि ते त्या माऊलीने करून दाखवलं. नवे नवे अवताराला आले होते महात्मे, आणि महात्मे अवताराला यावे लागतात. आणि त्या संत महात्म्यांची जोपर्यंत मध्यस्थी होत नाही, भेट होत नाही, तोपर्यंत ज्ञानेश्वरी कळत नाही. कारण सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक ओवीची सुरुवात ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांना नमन करून केलेली आहे. मग आपल्याला ज्यांना ज्ञानेश्वरी वाचायची आहे त्यांना सद्गुरू हवा का नको? ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, सद्गुरू केले. नाथ महाराजांनी भागवत सांगितलं, सद्गुरू केले. तुकाराम महाराजांनी गाथा सांगितली, सद्गुरू केले. मग तुम्हा आम्हाला सुद्धा ती वाचायची आणि कळावी वाटत असेल तर इथे तरी पाचच मिनिटं वेळ दिलाय. पण ज्ञानेश्वर महाराज सांगतात तरी एक वेळ अवधान दिजे, सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानेश्वर महाराज प्रतिज्ञा करतात ते नवव्या अध्यायात पहिल्याच ओवीमध्ये की हे जे ज्ञान आहे ते सत्य आहे, आजही अनुभूतीला येणार आहे आणि अनुभूतीला येण्यासाठी लिहून ठेवलंय. आज लोक नुसती ज्ञानेश्वरी वाचतात, ते वाचून पोट भरणार नाही. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, एवढं सोप्या भाषेत लिहून ठेवलेलं आहे. ज्ञान होय मुडा अति मूर्ख त्या दगडा. मूर्खाला सुद्धा ज्ञानेश्वरीचं ज्ञान होईल, अवघ्या एका सेकंदामध्ये होतं आणि लगेच तो कीर्तनकार प्रवचनकार होऊ शकतो. पण केव्हा? पाणी जमिनीमध्ये तयार आहे पण त्याच्यावरती आवरण आलेलं आहे आणि ते आवरण काढण्यासाठी सुरुंग लावावा लागतो. जसा ज्ञानेश्वर महाराजांनी मुक्ताबाईंनी चांगदेव महाराजाला लावला आणि चौदाशे वर्षाची भ्रांती काढली.
भ्रांती समूळ गेली, दिसू लागली वाट. त्याप्रमाणे तुमची आमची देवाविषयीची जी भ्रांती झालेली आहे ती काढण्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. टाइमपास म्हणून नाही, करमणूक म्हणून नाही, मनाला करमत म्हणून नाही, सप्ताह करण्यासाठी नाही. ज्ञानेश्वरी जी आहे ती केवळ आपल्या जीवनाचा उद्धार होण्यासाठी आहे. आणि उद्धार म्हणजे काय, तर स्वस्वरूपाची ओळख आणि स्वतःतल्या देवाची ओळख करून घ्यायची. लोकांना भ्रम पडलाय, देव कुठं आहे? देव कुठेच नाहीये, देव तुमच्याच जवळ आहे. तुझे आहे तुझं पाशी. ज्ञानेश्वर महाराजांनी सिद्धांत मांडला, ज्ञान देवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. पुरुष आणि स्त्रीमध्ये भेद नाहीये. आणि हे मी ह्या आळंदीमध्ये सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी साली पहिलं प्रवचन करायला आले आणि त्यावेळेला पहिल्यांदा स्त्री कीर्तनकाराचा मान मिळवला. कारण स्त्रिया कीर्तन प्रवचन करत नव्हत्या. परंतु मला सांगण्यात आलं, मी सांगितलं ज्ञानेश्वर महाराजांनी असं लिहून ठेवलेलं आहे की पुरुषामध्ये आत्मा आहे, मग स्त्रीमध्ये आत्मा आहे का आत्मी आहे? आत्मा आणि आत्मी भेद नाहीये. आणि ज्या वेळेला सद्गुरूंकडनं आपण सिद्ध करून घेतो, नवे नवे ते आपल्याला त्या स्वरूपाची ओळख करून देतात. अनुग्रह घ्यावा लागतो, तुळशीची माळ घालावी लागते, बंधनं पाळावी लागतात. अनुग्रह हा एकांतातला विषय आहे की ज्याप्रमाणे शंकराने पार्वतीला जगामध्ये पहिला स्त्रीला अनुग्रह दिलेला आहे, अमरनाथच्या गुहेमध्ये दिलेला आहे. आणि ते ज्ञानसंत परंपरेने येत असतं, अनादिकालापासून येत असतं, त्याला वंश परंपरा असते. आपल्या गुरूंचे गुरु, गुरूंचे गुरु, गुरूंचे गुरु, आणि ती परंपरा जिथून सृष्टी निर्माण झाली तिथपर्यंत पोहोचलेली पाहिजे. तयार झालेलं आणि पाठांतराचं ज्ञान कोणालाही तारू शकत नाही, कारण बहुत केले पाठांतर परिवर्म राहिले दूर. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी जसं निवृत्तीनाथांना गुरु केलं, चांगदेव महाराजांनी मुक्ताबाईला गुरु केलं, बाबाजी चैतन्यांनी तुकाराम महाराजांना अनुग्रह दिला, रामाला वशिष्ठांनी अनुग्रह दिला, कृष्णाला संदीपनींनी अनुग्रह दिला, तसंच तोच अनुग्रह, तेच नाम आजही देणारे महात्मे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे संत परंपरा आहे. हंस ब्रह्मा त्रि दत्तात्रय नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबा महाराज केरवा महाराज श्रीपाद महाराज रामदास महाराज, ही परंपरा आजही जसंच तसं ज्ञान अनुभवाला आणून देते. आणि तीच अनुभूतीची ज्ञानेश्वर महाराजांनी घेतली, विश्वरूप दर्शनाचा अनुभव घेतला आणि संजयाला सुद्धा तोच आणून दिला. तेच ज्ञान आजही जसंच्या तसं मिळतंय. त्यामुळे इथे जरी पाच मिनिटं मिळाले तरी मी म्हणते ते खूप मिळालेले आहेत, परंतु जीवनाचा उद्धार मात्र एका सेकंदात होतो. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या उपाधी माझी गुप्त चैतन्यासे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. हे शरीर एक उपाधी आहे आणि या शरीरामध्ये जे गुप्त चैतन्य आहे की ज्याच्यामुळे तुम्ही जिवंत आहात, ज्याच्यामुळे तुमची हजेरी आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला काका मामा नाना म्हणतात, ज्याच्यामुळे तुम्हाला पगार मिळतो, ज्याच्यामुळे तुमचा श्वास चालू आहे, झाडाची पानं हलतात आहे, चंद्र सूर्य चालतोय, ज्याच्या सत्तेने वेद बोलतात आहे, ही प्रमाण आम्ही फक्त कीर्तनामध्ये देतोय, प्रवचनामध्ये देतोय, परंतु अंमलात मात्र आणत नाही. ते अंमलात आणणं मात्र खूप गरजेचं आहे. आणि पहिल्यांदा सांगणाऱ्यांनी आणलं पाहिजे. व्यासपीठावरचा जर सांगणारा जर तरबेज असेल, तो गुरुजी चांगला असेल तर विद्यार्थी निश्चित चांगले होणार. आणि म्हणून आज व्यासपीठ चालकांनी ही जी दखल घेतली पाहिजे. सप्त्यामध्ये जे कार्यक्रम होतात, घरोघरी दारोदारी जे कार्यक्रम होतात, भागवत होतात, कीर्तन होतात, प्रवचन होतात, त्याच्यातून पहिल्यांदा तो जाणकार असला पाहिजे, त्यांनी स्वतः देवाची ओळख करून घेतलेली पाहिजे आणि मगच त्यांनी जगाला ते ज्ञान सांगावं. कारण जे जे आपणास ठावे ते इतरांशी सांगावे, किंवा अनुभव आले अंगा ते या जगात येत असे. देवाचा अनुभव या शरीरामध्येच येतो. एक अडाणी जनाबाई सांगते, आपल्यासारखी शिकलेली नव्हती, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे. आणि हा हृदयातला देव पाहण्यासाठी ज्ञानेश्वरी आहे, अनुभवण्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. आणि हा अनुभव सद्गुरूंच्या कृपेने मिळतो आणि तो मला पंच्याऐंशी साली माझ्या सद्गुरूंच्या कृपेने मिळाला. माझे सद्गुरू संत श्रीपाद बाबा मुक्काम घोटी, आणि त्यांच्याकडनं हा अनुग्रह मिळाला आणि त्याच क्षणी मी कीर्तन करू लागले. आज चाळीस वर्ष झाली अविरत सेवा चालू आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर हे कार्य केलं जातं, अज्ञानी जीवांना सन्मार्गाला लावलं जातं. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे आपलं खूप मोठं प्रेरणास्थान आहे आणि त्याचं मार्गदर्शन आपण सर्वांनी घ्यावं.
धन्यवाद ताई.
आणि म्हणून या साहित्य संमेलनामधनं काहीतरी घेऊन जावं, माऊलीच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतनं काहीतरी घेऊन जा, एवढंच सांगते आणि माझे दोन शब्द इथेच संपवते.